हे बघा, हे आहे कोकिळाचं पिल्लू आणि हे आम्हाला इथे सापडलेलं आहे आणि आम्ही याला सोडून जाणार आहे आणि त्याला वाचवा त्याला. आणि आमच्या हातात ते कसं पायासाठी. आणि कोकिळा कोकिळा हे असं प्राणी आहे की ते कावळ्याच्या खोप्यात अंड देत. आणि वर पाहिलं तुम्ही, त्याला इतके मोठे जण वा- वा- वाचवायला आलेले. कावळे लय मोठी गँग आलेली आहे त्यांची याला वाचवायला. आणि हे बघा, हे कोकिळाचं पिल्लू. हे आम्हाला पहिले वाटलं याला खायला आलेले आहे. आणि आपण नंतर मग आमचा बाजू झाला. वर पाहिलं तुम्ही, वर कावळ्याचे पिल्ले बघ, कावळे बघू शकता तुम्ही. हे कावळे बघा, आम्हाला वर चक्कर आणलेले आणि आम्ही याला सोडून जाणार आहोत. त्याच्याजवळ त्याच्याजवळ हात नाही ते कसं वरडत बघा, कसं आ बैला हे वाटेल त्याचं. हे बघा, आता डबल तुम्हाला दाखवतो. बघा कसं वरडत आ बैल त्याला सोडून दिलेला आहे. आणि आता ती कावळे तिथं त्या कोकिळाच्या पिल्ल्यासोबतच जाते, काऊन की त्याला उडता येईल नाही. काय झालेलं त्याला लागलेलं, त्याचे पंख तुटलेले म्हणून त्याला उडता येईल नाही. आणि हे काव कावळे तर शेवटी झाडावर जाऊन बसलेले आहे. आणि तुम्ही जर आमचा व्हिडिओ नवीन पाहत असाल तर नेचर is real life या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.